नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या जुलै महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून एक शासन निर्णय जाहीर केला आहे आणि याविषयी अधिकृत माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल. परंतु मित्रांनो, अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून, अनेक व्हॉट्सअपच्या माध्यमातून, अनेक कमेंटच्या माध्यमातून एकच प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे सर, येणाऱ्या जुलै महिन्यामध्ये आम्हाला वाढीव अनुदानासह मिळणार की फक्त आम्हाला जे आत्तापर्यंत जे 1500 रुपये येत होते तेच मिळणार? सर, आम्हाला मार्गदर्शन करा. अशा अशा एका व्यक्तीच्या व्हिडिओमध्ये आम्हाला एवढं पैसे मिळणार, तेवढं पैसे मिळणार असं सांगण्यात आलं. त्याचबरोबर आम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा मेसेज येत आहेत की बाबांनो पैसे वाढणार आहेत वगैरे. तर या संदर्भात मी सुद्धा स्वतः पडताळणी केली. मी महाराष्ट्रातील अनेक दिव्यांग बांधव किंवा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे काही व्हॉट्सअप ग्रुप आहेत, टेलिग्राम चॅनेल आहेत, त्यावरती मी जॉईंट आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा मेसेज केला जातो की बाबा वाढीव अनुदान कधी मिळणार, एवढं अनुदान मिळणार आहे हे खरं आहे का वगैरे सगळ्या गोष्टी. आणि त्याच पद्धतीने आपल्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये अनेक लोकांच्या माध्यमातून त्या संदर्भात सुद्धा प्रश्न विचारला जातो. तर मी त्यावरती एक थोडासा विचार करून व्यवस्थित माहिती घेऊन एक सविस्तर व्हिडिओ बनवण्याच्या उद्देशाने या ठिकाणी तुमच्यासमोर आलेला आहे. आत्ता एक लक्षात ठेवा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे वाढीव पैसे किती होणार या संदर्भात अद्याप कोणत्याही प्रकारची स्पष्टता नाहीये. एक लक्षात ठेवा, दिव्यांग अनुदान त्याचबरोबर विधवा महिला यांचं अनुदान वाढणार या संदर्भात राज्य सरकारने महत्त्वाचं एक पत्रक bacchu Kadu यांना दिलेलं आहे. त्यामुळे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे वाढणार की divyang Anudan योजनेचे आणि विधवा महिलांचे पैसे वाढणार या संदर्भात अधिकृत माहिती कोणत्याच प्रकारची नाही. आपण सुद्धा जी माहिती आतापर्यंत दिली हा अगोदरचा इतिहास, अगोदरचे शासन निर्णय यांचा बेस घेऊन तुमच्यापर्यंत माहिती दिलेली आहे. त्यामुळे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे सुद्धा पैसे वाढतील असं मला वाटतंय, वाढले पाहिजे असं सुद्धा वाटतंय. त्यामुळे आपण सुद्धा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे वाढीव पैसे कधी येणार या संदर्भात सुद्धा मी तुम्हाला या संदर्भातच तुम्हाला आता मी माहिती देतो. एक लक्षात ठेवा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे वाढावे यासाठी आंदोलन झालं, आंदोलनाला यश आलं आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की 30 जूनला, बघा 30 जूनला आम्ही एक पावसाळी अधिवेशन असणार आहे किंवा पुरवणी मागणीचं एक अधिवेशन असणार आहे आणि त्या अधिवेशनामध्ये आम्ही तुमची ही जी मागणी आहे त्या संदर्भात निधी मंजूर करून घेऊ. आता मी तुम्हाला स्क्रीनवरती एक बातमी दाखवतोय आणि त्या बातमीच्या माध्यमातून तुम्हाला कळेल की हे जे अधिवेशन आहे हे अधिवेशन 30 जूनपासून सुरू होणार आहे तर 18 जुलैपर्यंत, लक्षात ठेवा, म्हणजे 18 जुलैपर्यंत हे या ठिकाणी निधी मंजुरीची प्रोसेस असणार आहे. मग एक लक्षात ठेवा, जर समजा 18 जुलैपर्यंत जर समजा ते एकच अधिवेशन चालू राहिलं तर लगेचच जुलै महिन्यामध्ये आम्ही हे पुढच्या अधिवेशनामध्ये त्याची घोषणा करू असं त्यांनी म्हटलं होतं. पण लगेचच पुढचं अधिवेशन होणार का? नाही होणार, कारण खर्चिक बाब असते. त्याचबरोबर अनेक आमदार खासदार हे जे लोक असतात, प्रतिनिधी असतात, ते त्यांना वैयक्तिक कामंसुद्धा वेगळी असतात. त्यामुळे फक्त अधिवेशन एकाच महिन्यामध्ये दोन अधिवेशन होणार नाही. त्यामुळे जुलैचा विषय सोडूनच द्या. त्यामुळे हे जे अधिवेशन आहे हे जुलैच्या एंडिंगला किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये जाऊ शकतं.
त्यामुळे जरीसुद्धा यांनी हे जुलैच्या किंवा जून आणि जुलैच्या अधिवेशनामध्ये जरी पैशांची घोषणा केली किंवा पैसे मंजूर करून जरी घेतले तरी पण घोषणा मात्र ही ऑगस्ट महिन्यामध्ये जाणार आहे, लक्षात ठेवा. आणि ऑगस्ट महिन्यामध्ये गेल्यानंतर ऑगस्ट आणि सप्टेंबर या 2 महिन्यामध्ये या संदर्भात मंत्रिमंडळाची बैठक, समजा सप्टेंबर सोडून द्या आपण ऑगस्टच महिना पकडूया, जुलैमध्ये आणि ऑगस्टमध्ये या संदर्भात ते मंत्रिमंडळाची बैठक घेतील आणि त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तो मुद्दा त्या ठिकाणी ठेवला जाणार. सरासरीप्रमाणे दिव्यांग लोक किती आहेत, विधवा महिला किती आहेत, संजय गांधी निराधार अनुदान योजनेत लाभार्थी किती आहेत, आपल्याकडे कशा पद्धतीने न्यूजवाल्यांनी बातम्या दिलेल्या आहेत किंवा लोकांची मागणी कशा पद्धतीने आहे, संघटनांची मागणी कशा पद्धतीने आहे, किती पत्रकं आलेली आहेत, या संबंधित सर्व गोष्टींचा अभ्यास केला जाणार आहे आणि त्यानंतरच हे पैसे किती रुपयाने वाढवले जातील या संदर्भात मंत्रिमंडळामध्ये बैठक घेतली जाणार आणि त्या बैठकीमध्ये तो निर्णय होणार. आता हा निर्णय ऑगस्ट महिन्याच्या पर्यंत जाणार. आता ऑगस्ट महिन्यामध्ये जरी निर्णय घेतला तरी सुद्धा एक लक्षात ठेवा की ते जेव्हा पैसे घोषित केले जातात त्यानंतर पुन्हा एक दिव्यांग बांधवांकडून संजय गांधी निराधार अनुदान योजनेत लाभार्थ्याकडून एक नोंदणी फॉर्म भरून घेतलं जाणार आहे आणि त्या नोंदणी फॉर्मच्या माध्यमातून तुमच्याकडून काही संबंधित कागदपत्र मागवले जातील. कोणकोणते कागदपत्र मागवले जातील त्या संदर्भात नवीन एक व्हिडिओ येणार आहे. त्याचबरोबर हे कागदपत्र मागवल्यानंतर त्या कागदपत्रांची तपासणी होणार. कागदपत्रांची तपासणी झाल्यानंतर DBTची प्रोसेस येणार आणि DBTची प्रोसेस आल्यानंतर पुन्हा एक शासन निर्णय जाहीर होणार की हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये या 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 रकमेपासून म्हणजे 1500 रुपये असेल तर 4000, 4000, 3000, 5000, 6000 या स्वरूपामध्ये वाटप करण्यासंदर्भात एक शासन निर्णय निघाल. आणि या सगळ्या गोष्टी चालत असताना याला खूप काळ लागणार आहे, खूप वेळ जाणार आहे. त्यामुळे 100% ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर एवढा महिना किंवा एवढे कालावधी या गोष्टी लागणार आहेत. त्यामुळे तुमच्या मनामध्ये जो प्रश्न आहे की सर आम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे आहेत, जुलै महिन्याचे जे पैसे आहेत ते जुलै महिन्याचे पैसे 1500 रुपये येतील, 3000 रुपये येतील किंवा 6000 रुपये येतील किंवा 4000 रुपये येतील किंवा 2100 रुपये येतील, नेमके किती येतील? किंवा अनेक लोकांच्या माध्यमातून सांगण्यात येतं 4000 येतील, 4000 येतील. मी एका ग्रुपमध्ये आहे, त्या ग्रुपमध्ये डायरेक्ट सांगितलं की बाबा जुलैचा हप्ता 4000 येणार नाही, असं काहीच नाही आहे. जुलैचा हप्ता हा 1500 रुपयेच येणार आहे, कारण मी तुम्हाला जी माहिती सांगितली त्या पद्धतीने हे वाढीव अनुदानासंदर्भात प्रोसेस असणार आहे. त्यामुळे सध्या तरी या संदर्भात तुम्ही मनातून डोक्यातून विचार काढून टाका का बुवा आम्हाला पैसे वाढून मिळणार का नाही. आणखी 2-3 महिने तरी जातील, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही आहे. ज्या दिवशी ज्यावेळेस अधिकृत माहिती येईल त्या अधिकृत माहितीसह शासन निर्णयासह परिपत्रकांसह किंवा एखाद्या विभागाच्या प्रमुखासह मी तुम्हाला ही माहिती तुमच्यासमोर मांडणार. काळजी करायचं कारण नाही. तुम्ही फक्त आपल्या व्हॉट्सअप चॅनेलला, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनेलला, व्हॉट्सअप चॅनेलला किंवा व्हॉट्सअप ग्रुपला आणि आपल्या चॅनेलला यूट्यूब चॅनेलला जॉईन राहायचं आहे, कनेक्ट राहायचं आहे, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने मी नेहमी नेहमी तुमच्यासमोर येणार. अशा पद्धतीने मित्रांनो, लाभार्थ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न होता की पैसे वाढून मिळणार की आहे तेच मिळणार, याचं उत्तर या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.